बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी एक रिअल आहे, खरी आहे, अपडेट महत्वाची आहे. कर्जमाफी आतापर्यंत नुसता विषय होता त्या ठिकाणी कर्जमाफी कर्जमाफी, ठीक आहे. चला तर तुमची कर्जमाफी रिअल मध्ये तिथं होणार आहे. ओके, चला बघूया संपूर्ण या ठिकाणी तुमची कर्जमाफी ती खरंच होणार आहे का. तर आता ज्या काही त्या ठिकाणी अफवा होत्या, शंका होत्या, फेक व्हिडिओ होते कर्जमाफी संदर्भामध्ये, तर आता तुमची कर्जमाफी त्या ठिकाणी एक 3 लाखापर्यंत होणार आहे. त्यासाठी सरकार अधिवेशन पुन्हा बोलवणार आहे. 2019 नंतरची त्या ठिकाणी ज्यांची थकबाकी असेल त्या सर्व शेतकऱ्यांना एक 3 लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. एखाद्याकडे 4.5-5 लाखापर्यंत कर्ज असेल, ठीक आहे, किंवा त्यांनी अगोदर 3 लाख कर्ज काढला असेल, 3.5 लाख कर्ज काढला असेल, त्याच्यावर व्याज झाला असेल, तर 3 लाखापर्यंत सर्वांचं सरसकट कर्ज माफ होणार आहे का? तर सरसकट नाही होणार. संपूर्ण वन बाय वन मी त्या ठिकाणी सांगणार आहे. तर कुठला शेतकरी त्या ठिकाणी पात्र आहे ते पण सांगणार आहे. सर्व शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसणार आहेत का? तुमच्या सर्व ज्या शंका आहेत त्या सुद्धा इथे घेणार आहे. खूप महत्वाचं लेक्चर आहे, त्यामुळे सर्वांना जे गावाकडे असेल त्या सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. कारण जी कर्जमाफी होती एकदा दोनदा कर्जमाफी झालेली आहे, ठीक आहे. शरद पवार या ठिकाणी आता राज्याने जी योजना सुरू केली लाडकी बहीण योजना, त्याला सुद्धा एक कोट्यवधी रुपये त्यांनी हे केले. त्यानंतर लाडका भाऊ नावाची योजना आहे ती सुद्धा आहे. आणि आता कर्जमाफी करायला सरकारकडे तेवढे पैसे आहेत का? त्यामुळे सरकार आता केंद्राची त्या ठिकाणी केंद्राकडे मागणी केलेली आहे. केंद्राचा काही त्या ठिकाणी लाभ आणि राज्याचा मिळून असं एकंदरीत 3 लाखापर्यंत कर्जमाफी महाराष्ट्रातील शेतकऱ्याला एकंदरीत करता येते का या विचारात आहे. आणि शक्यता आहे नाही तर एक शुअरली म्हणता येणार आहे, कारण आता निवडणूक आहे. या निवडणुकीच्या फायद्यासाठी लोकांना एखादं आश्वासन दिलं की आम्ही आमचं सरकार आलं तर कर्जमाफी करू, लोकांना त्यावर अजिबात विश्वास नाही, कारण सरकारवर विश्वास नाही. तुम्ही प्रत्यक्षात कर्जमाफी करा, लोक तुम्हाला मतदान त्या ठिकाणी नक्की करतील. खरंच कर्जमाफी होणार तर हो होणार आहे. पहिली कमेंट माझी आहे, भीमराज मोरे, ओके सर, बँकेचे कर्ज माफ होईल का? हो, बँकाचेच कर्ज म्हणतात ते. कर्जमाफी म्हणजे कोणाची होणार आहे कर्ज? बँकाचे जे कर्ज आहे साधारणतः 3 लाखापर्यंत आहेत तेच त्या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे. तुमच्याकडे जर जास्त त्या ठिकाणी थकबाकी रक्कम असेल तर ती तुम्हाला भरा, जेव्हा भरा तेव्हा, परंतु 3 लाखापर्यंत तुमचं जे कर्ज आहे ते तिथं माफ होणार. आता शेतकऱ्याला कर्जमाफीची खरंच गरज आहे का? गरज आहे तर मग कुठल्या कारणामुळे? जर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज नसेल तर सरकारने कुठल्या उपाययोजना त्या ठिकाणी कराव्यात जेणेकरून शेतकऱ्याला कर्ज माफ जरी नाही केलं तरी त्या ठिकाणी शेतकऱ्याला फायदा होणार आहे ते संपूर्ण. आणि सरसकट कर्जमाफी होणार नाही. 2019 नंतरची जी ज्यांनी त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे बँकेकडून तेच त्या ठिकाणी कर्ज आहे ते माफ होणार आहे. सर्व शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसणार आहे का? सर्वांना फायदा होणार आहे का? का काही त्या ठिकाणी तुटपुंज्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे?
तर सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार, त्यासाठी संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्या गावातले सर्व जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या सर्वांना नक्की शेअर करा. तर बघू या ठिकाणी आता कर्जमाफी 3 लाख रुपयापर्यंत असं म्हटलेलं आहे, होणार आहे का? तर संपूर्ण राज्य सरकार आहे, राज्य सरकारचेच मंत्री, त्यांनाच त्या ठिकाणी त्यांनीच निवेदन केलेलं आहे. त्यानंतर घेतली तुमची कमेंट घेतलेली आहे. या ठिकाणी केंद्राचा जर तुम्ही अर्थसंकल्प पाहिला असेल आणि राज्याचा अर्थसंकल्प पाहिला असेल, आता केंद्राकडून काही आपल्याला मदत मिळते का हे पाहण्यासाठी राज्यातील त्या ठिकाणी संपूर्ण सरकार वेट करत आहे. केंद्राकडून मदत मिळून राज्यातील मदत असं मिळून एक 3 लाखापर्यंत काय करणार आहे गव्हर्नमेंट त्या ठिकाणी सरकारचं कर्ज माफ, शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहे. आता इथं बघा 10 लाख कोटी रुपये उद्योगपतींचं कर्ज माफ होतात पण शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही असं त्या ठिकाणी सुप्रिया सुळेने ट्विट केलं की व्हिडिओच्या माध्यमातून एक ट्विट केलं की जे त्या ठिकाणी अनेक बँकेचे कर्ज बुडवून गेलेले आहेत, मोठमोठे उद्योगपती आहेत, त्यांचं तुम्ही 10 लाख कोटीपर्यंत कर्ज माफ करता आणि शेतकऱ्याचं तुम्ही कर्ज माफ का करू शकत नाही तू हाय. तर त्यामुळे लक्षात असू द्या, आता एक सप्टेंबर मध्ये आचारसंहिता लागणार आहे, आता जुलै महिना चालू आहे, 1 ऑगस्ट मध्ये सर्व शेतकऱ्याचं 3 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते माफ होऊ शकतं. कारण विधानसभाची निवडणूक आहे, या सरकारला जो लोकसभेला फटका बसलेला आहे, अनेक कारण आहे, शेतकऱ्याचा सोयाबीनचा भाव आहे, कापसाचा भाव आहे, कांद्याचा प्रश्न आहे, या प्रश्नामुळे लोकसभेला शेतकऱ्याच्या या प्रश्नामुळेच यांचे लोकसभेला वाट लागलेली आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा राज्यात विधानसभा आपल्याला आणायची असेल तर शेतकऱ्याला नक्की त्या ठिकाणी 100% कर्जमाफी देणं यांना गरजेचं आहे. त्यामुळे 3 लाखापर्यंत जे काय शेतकरी पात्र असणार आहेत त्यांना आता सरसकट 3 लाखापर्यंत तुमची त्या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे का, तर ते शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की त्याची माहिती मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा या जे काय 3 लाखापर्यंत खरंच सरकार कर्जमाफी करणार याच्यावर काही शंका असेल, जे काय असेल तर कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सुद्धा तिथे उपस्थित करा, जे काही शक्य असेल त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न. सर पीक कर्ज नवे जुने की आहे की माफ होईल का? रमेश, इथं 2019 नंतरचे सर्वच त्या ठिकाणी जे पीक कर्ज आहे तर ते पीक कर्ज 2019 नंतर जे काढले असेल तर ते सर्व 3 लाखापर्यंत माफ होणार. कोणी 1.5 लाख कोणाला भेटला असेल, कोणाला 2 लाख रुपये, कोणाला 2.5 लाख, काहीचे अनेक आहेत त्या ठिकाणी. किंवा काही 2000 लॉकडाऊनच्या नंतर 2019 2020 ला कर्ज काढलेलं आहे, क्रॉप विमा <coughs> पीक विमा घेतलेला आहे, परंतु त्यानंतर भरला नाहीये, कारण त्याच्या अगोदर दोनदा तुम्हाला कर्जमाफी झाली होती, ती भरली नाही. तर आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना एक भरण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही, कारण की 3 लाखापर्यंत तुमचं 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखापर्यंत जरी त्या ठिकाणी कर्ज असेल तर सरसकट 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहे. ठीक आहे. आणि सरळ सरळ ज्या सुप्रिया सुळे यांनी सांगितलं 10 कोटी रुपयापर्यंत तुम्ही उद्योगपतीचं कर्ज माफ करतात तर शेतकऱ्याचं, आणि यांना विधानसभा जी आहे ही सप्टेंबर मध्ये आचारसंहिता, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये विधानसभाच्या निवडणूक आहेत, त्याच्यामुळे या सरकारला शेतकऱ्याचा काय करणार आहे, ती राज्य सरकार 3 लाखापर्यंत थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे असं त्या ठिकाणी संदीपान भुमरे.
जे त्या सरकारमध्ये आहेत आणि सध्या खासदार झाले छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे, तुम्हाला माहिती आहे. कर्जमाफीवर शासनाच्या स्तरावर काय सुरू आहे, तर विरोधी पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सरकारला कर्जमाफी करा म्हणतात, कारण त्यांना सुद्धा जर कर्जमाफी केलं की आमच्यामुळे कर्जमाफी झाली असं म्हणता येणार आहे. आपला फायदा आहे, कोणी करा, काही देणं घेणं नाही, फक्त सरकार शेतकऱ्याचं तिथं तुम्ही कर्जमाफ करून द्या, आम्हाला काही नाही. विरोधी पक्षांनी मागणी करा किंवा कोणी करा. तर यावेळेस जे आहे तर शेतकऱ्याचं सरसकट जे कर्जमाफी आहे ते 3 लाखापर्यंत होणं अपेक्षित आहे. कर्जमाफीवर शासन स्तरावर काय सुरू आहे, तर विरोधी पक्ष सुद्धा सरकारच्या भूमिकात आहे, सरकारला सांगता की त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफ करा. इतर सरकारमधले जे काही मंत्री आहेत ते सुद्धा सरकारला सांगतात की आता या ठिकाणी सरकारचं शेतकऱ्याचं जे 3 लाखापर्यंत कर्ज आहे ते माफ करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे 3 लाखापर्यंत जे काही कर्ज आहे ते मिळणार आहे. आणि पणन मंत्री जे सरकारमध्ये सध्या आहेत अब्दुल सत्तार, त्यांचं सुद्धा तिथे कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदती बघा, केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करू शकतं का, हा विचार चालू आहे. आणि विचार नाही तर त्या ठिकाणी नक्की जी काही त्या ठिकाणी प्रत्यक्षात क्रिया केली जाणार आहे, तर एक 3 लाख रुपये सर्व शेतकऱ्याचे माफ होऊ शकतात. हे तुम्हाला त्या ठिकाणी सरकारमधील 3 आहेत. ठीक आहे, आणि केंद्र सरकार इथं तुम्हाला निर्मला सीतारामनचा इमेज दाखवले, फोटो दाखवले, याचा अर्थ केंद्राकडून आपल्याला मदत मिळणार आहे आणि ती मदत मिळाल्यानंतरच सर पीक विमा कर्ज घेणार, कर्ज माफ करत नाही सरकार उगी डोकेदुखी लावू शकतंय. बघा पाटील, आपलं काय त्या ठिकाणी कर्ज माफ करणं गरजेचं आहे. कोणी करा, आम्हाला देणं घेणं नाही, तुम्ही कर्ज माफ करा. आणि कशामुळे करणार बघा, ही जर कंडिशन नसती किंवा जर आता एक जुलै महिन्यात चालू आहे, ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरच्या एक 20 तारखेनंतर साधारणतः एक आचारसंहिता लागणार आहे. कशाची? या विधानसभेची. आणि यांना लोकसभेला जर फटका बसला नसता तर शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं नसतं, परंतु लोकसभेला खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे, त्यामुळे यांना शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं लागणार आहे. ठीक आहे, पुढचं पण त्या ठिकाणी घेऊया. बघा, अब्दुल सत्तार तुम्हाला दिसले असेल, त्यांची इमेज इथं कोपऱ्यात ठेवली आहे. यांची माहिती सरकार गोळा करावं लागलं आहे आणि सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे किंवा शेतकऱ्यांना नारा द्यावा त्या ठिकाणी, जो कर्जमाफी करेल त्याला मतदान, असं जर शेतकऱ्यांनी ठरवलं तर त्या ठिकाणी नक्की अशी होणारी काळजी करू नका. परंतु त्या ठिकाणी आता शेतकरी हुशार झालेला आहे, शेतकऱ्याला माहिती आहे. आता तुम्ही निवडणुकीच्या याच्यावर काही आश्वासन द्या की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, हे करू, प्रत्यक्षात डायरेक्ट तुम्ही त्या ठिकाणी जर शेतकऱ्याची, प्रत्येक शेतकऱ्याची 3 लाखापर्यंत कर्जमाफी केली तर नक्की त्या ठिकाणी तुमचं सरकार असू शकणार आहे. ठीक आहे, आता शेतकरी सर्व सजग झाले, शेतकरी हुशार झाले. आता धनंजय मुंडे तर त्यांना विचारलं होतं शेतकऱ्याच्या कर्ज माफी संदर्भात, तर त्यांनी वेगळं उत्तर दिलं. सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असून यापुढेही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे. धनंजय मुंडे कृषी मंत्री जे महाराष्ट्र राज्याचे आहेत. यानंतर बघा, जे शेतकरी रेग्युलर त्या ठिकाणी पीक विमा भरतायत, ठीक आहे, तर त्यांना एक 50,000 रुपयापर्यंत काय करतं सरकारकडून लाभ ऑलरेडी देतोय, तर तो सुद्धा सरकारवर एक बोजा पडतोय. आणि मागच्या वेळेस जर पाहिलं असेल सोयाबीनचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे.
कापसाला भाव नव्हता, त्यामुळे सुद्धा या लोकसभेला शेतकऱ्यांनी यांची वाट लावली. त्यामुळे आता यांना पर्याय नाहीये. त्यामुळे 3 लाख पर्यंत जसं त्यांचं म्हणणं आहे सर्वांचं की पीक कर्ज माफ करणार आहे, तर शक्यता आहे माफ करणार. तुमच्या कमेंट्स, सर माझं कर्ज 1,60,000 काढले होते 2020 ला, तर ते माफ होईल का? हो, 2019 नंतर मोगल सर्वांचे कर्ज माफ होणार आहे. 2019चा डाटा दिला त्यांनी. 2019च्या नंतर जे काय कर्ज, सर एवढे पैसे सरकार आमच्या टॅक्स मधून तर नाही ना वसूल करणार, याचीच भीती वाटते. भीमराज मोरे, अरे टॅक्स आता त्या ठिकाणी तुम्हाला याची भीत उत्तर देत नाही, मी सांगतो तुम्हाला. आता काय करणार, त्यांच्याकडे काय योजना आहेत, पैसे आता एवढे सरकार नाही, आता मी सरकार वसूल कसे करणार आहे, तो वसूल करण्याचा प्रश्न नंतर राहिला. पहिला प्रश्न तुमच्या विधानसभा यांचा आहे. विधानसभा यांना यांचं बहुमत काढायचे, त्यामुळे 1-3 आणि शेतकऱ्यांना काही देणं घेणं नाही, तुम्ही तिकडे काशी करा, फक्त आम्ही आमचे 3 लाखापर्यंत कर्ज माफ करा. जे कर्ज माफ करेन त्याला नक्की शेतकऱ्याचा पाठिंबा असणार आहे किंवा मतदानाला फायदा होऊ शकतो. बघा, लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्याचा कांदा प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कापूस प्रश्न, जे उत्पादक आहे हे नाराजीचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटका बसला महायुतीला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत सर्व शेतकऱ्यांना वर्ग आहे त्यांना खुश करण्यासाठी, आणि खुश केलं तर शेतकरी वर्ग आपल्याला मतदान करेल, तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला खुश करा, शेतकरी वर्ग तुमच्या पाठीशी राहू शकतो. परंतु सर सगळ्यात 3 लाखापर्यंत सर्व शेतकऱ्याला कर्ज, आणि त्याची चाचपणी चालू आहे. जुलै महिना आहे, ऑगस्ट मध्ये म्हणजे आचारसंहिता सप्टेंबर मध्ये, यांना सप्टेंबर मध्ये तर तुम्हाला कर्जमाफी देता येणार नाही, परंतु ऑगस्ट मध्ये सर्वांना कर्जमाफी मिळून जाईल. नाराजी दूर करण्यास सरकार कर्जमाफी करू शकतं का? तर हो, त्या ठिकाणी हो उत्तर आहे, नक्की त्या ठिकाणी हे सरकार कर्जमाफी करू शकतं. सर लाडकी बहीण योजनाचं सांगा ना प्लीज. सारिका थोरात, लाडकी बहीण सुद्धा घेतोय, लाडकी बहीण सुद्धा आहे, काळजी करू नका. इथं हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. जे शेतकरी कोरडवाहू आहे, फक्त पावसाच्या पाण्यावर त्यांची शेती चालते, त्यात त्यांचा कापूस सोयाबीन असतं, त्या शेतकऱ्याकडे जास्त नाही आणि त्या शेतकऱ्याला खरी गरज त्या ठिकाणी कर्जमाफीची असते. त्याबरोबर इतर शेतकरी सुद्धा, परंतु महत्वाचं त्या शेतकऱ्याला आहे. निवडून आलो तर कर्जमाफी करू असं सरकारनं आश्वासन दिलं तर शेतकरी हा महायुतीला मत द्यायचा की नाही याचा विचार नक्की करेल. कारण आता शेतकरी हुशार झालेला आहे, शेतकऱ्याला माहिती आहे. फक्त निवडणूक आली तोपर्यंत तोंडावर हे घोषणा करतात, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, असं करत नाही. प्रत्यक्षात जर ते कोणी सरकार करणार आहे त्याच सरकारला या ठिकाणी काय होणार आहे, मतदान दिलं जाणार आहे. हे सुद्धा आता सरकारला कळलेलं आहे, राजकारणाला कळलेलं आहे, त्या लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे नेते मंडळी सुद्धा आता त्या ठिकाणी कर्जमाफीच्याच भूमिकेतून सर्वजण उठत आहे. सरकारमधले जे काही मंत्री आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे, आपल्याला पुन्हा निवडून यायचं असेल तर त्या ठिकाणी काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यापर्यंत जाण्यासाठी हे एक महत्वाचं आहे. विधानसभा पुन्हा निवडून येण्यासाठी, पुन्हा सरकार आणण्यासाठी बघा त्यांना आश्वासनापेक्षा अंमलबजावणी हवी आहे. आता जर तुम्ही म्हटला त्यांना की आम्ही 3 लाखापर्यंत कर्जमाफी करणार, नुसती घोषणा केली आणि तिथं कर्जमाफी जर नाही केली तो मतदानाचा विषय सोडा, तुम्हाला मतदान भेटणार नाही, परंतु तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असेल तर प्रत्येक शेतकरी तो कुठल्याही पक्षाचा आनंदाने त्या ठिकाणी या सरकारच्या पाठीशी उभा राहू शकतो. ठीक आहे, अंमलबजावणी करावं त्या ठिकाणी लवकरात लवकर सरकारने शेतकऱ्याला एक 3 लाखापर्यंत म्हणताय कर्जमाफी करावं. 2019 ची म्हटलंय, साधारणतः एक लॉकडाऊनच्या नंतर सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, पीक विमा काढलेला आहे, तो सर्व पीक विमा एक 3 लाखापर्यंत माफ होऊ शकतो. तर कदाचित शेतकरी महायुतीच्या बाजूने सुद्धा कल नक्की दाखवणार, काय हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये बघा शेतकऱ्याचे जे प्रकार आहे म्हणजे शेत जमिनीच्या प्रकारानुसार जर म्हटलं तर त्या ठिकाणी एक महाराष्ट्र अल्पभूधारक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, अत्यल्प भूधारक शेतकरी आणि कोरडवाहू शेतकरी, हे शेतकरी एक 50% या शेतकऱ्याचं सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये प्रमाण आहे. या शेतकऱ्यासाठी कर्जमाफी अत्यंत गरजेची असते, कारण हे शेतकरी जमीन गहाण ठेवतात. बघा आता हे जे कोरडवाहूवाले शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी खत आणायचं असेल, बी बियाणं आणायचं असेल तर हे शेतकऱ्याकडे पैसे नसतात, हे कोणाकडून तरी त्या ठिकाणी व्याजाने पैसे काढतात आणि मग हे त्यांची बी बियाणं असेल, खत असेल हे ते भागवतात आणि नंतर मग जेव्हा उत्पन्न तेव्हा त्या यांच्याकडून हे व्याजाने पैसे काढले त्यांना परत देतात. या शेतकऱ्याला सर्वाधिक कर्जमाफीची गरज आहे आणि जर तुम्ही त्या ठिकाणी या सरकारने कर्जमाफी केली तर नक्की हे शेतकरी जे आहेत तुमच्या पाठीशी 100% शुअर राहतील, यात कुठली शंका नसणार आहे. तर तुम्ही सुद्धा सर्वाधिक जास्तीत जास्त त्या ठिकाणी या लेक्चरला शेअर करा की सरकारची मनस्थिती 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याची आहे. नापिकी कर्ज कोणाचे कोरडवाहू जे आहेत, अत्यल्प शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांना नापिकी कर्ज बाजार पण आता तुम्हाला सांगितलं उदाहरण मी, पिकांना भाव न मिळणं यामुळे शेतकऱ्यांना काय कमी उत्पन्न होत असतं आणि जे त्यांनी इतरांकडून पैसे घेतले आहेत व्याजाने असेल ते सुद्धा त्या ठिकाणी फिटत नाहीत. ही शेतकऱ्याची एक शोकांतिका आहे. परिणामी त्यांच्या जमिनीवरचा बोजा सातत्याने वाढत आहे, जे व्याज आहे ते वाढत जात आहे. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यासाठी कर्जमाफी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि तो त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा ठरणार आहे. हे सर्व जे शेतकरी आहेत नक्की त्या ठिकाणी जे कोणी कर्जमाफी करेल किंवा हे सरकार करणार आहे तर या सरकारच्या मागे राहू शकतो. सर माझं 2023 कर्ज आहे, माफ होईल का? दिनेश, एक 2019 नंतर सांगितलं सर्व 2019 16चा माफ होईल का? सीताराम गोरे, <clears throat> Bhimraj गोरे 2016चा कर्ज माफ नाही होणार. बघा सरकारचा सध्याचा अंदाज आहे, त्यांनी जे सांगितलं साधारणतः 2019 नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले 2019 नंतर तर त्यांचं कर्ज आहे ते माफ होणार आहे, बाकीच्यांचं सांगता येत नाहीये. लाडकी बहीण योजना बघा, लाडकी बहीण योजना सध्या सरकार राबवत आहे. लाडका भाऊ योजना सुद्धा त्याचे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. अर्थसंकल्पात पुरवण्या मागण्यासाठी हजारो कोटीची काय तरतूद करण्यात आलेली आहे. मग सरकार तुमच्या कर्जमाफीसाठी पैसे कुठून आणणार आहे, त्यातून कर्जमाफीत लागणारे पैसे आहेत याचाही विचार सरकारला करावा लागणार आहे. त्यामुळे सरकार केंद्र शासनाकडे कर्जमाफीसाठी मदत मागते. केंद्र सरकारची जे काय त्या ठिकाणी मदत होईल त्याच्यामध्ये मग राज्य सरकार राहिलेले काही पैसे टाकणार आहे आणि मग त्या ठिकाणी 3 लाखापर्यंत.
सरसकट जी कर्जमाफी ती त्या ठिकाणी होऊ शकते. ठीक आहे. शेतकरी कर्जमाफीशिवाय इथं आता बघा, तुम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी करायला लावतात, काही त्या ठिकाणी असतील नोकरीवाले असतील, उद्योगपती, ते त्या ठिकाणी म्हणतात की शेतकऱ्याला त्या ठिकाणी तुम्ही कर्जमाफी का. आता शेतकऱ्याची कर्जमाफी जर नाही केली, ठीक आहे, तर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज का निर्माण झालेली आहे बाबा? शेतकरी म्हणतोय का कर्जमाफी करा, शेतकऱ्याला गरज नाही, परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला गरज निर्माण केली कर्जमाफी करण्यासाठी. तर शेतकऱ्याला कर्जमाफी न करायची असेल किंवा तुम्हाला करायची नसेल तर कुठल्या महत्वाच्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला तेवढी मदत केली. बघा या ठिकाणी शेतकऱ्याचा जो खरीप हंगाम आहे आणि रब्बी हंगाम आहे, पेरणी आधी शेतकऱ्याला प्रति हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे, आर्थिक मदत केली पाहिजे आणि याचं त्या ठिकाणी स्वरूप हे कर्जामध्ये नसून थेट सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं पाहिजे. जर समजा पेरणी आलेली आहे तर पेरणीसाठी जे काही पैसे लागणार आहे, जी काही आर्थिक मदत ती सरकारने पुरवली पाहिजे शेतकऱ्यांना. ठीक आहे, त्यात जे काही खताचे भाव आहेत, बियाण्याचे भाव आहेत ते सरकारने नियंत्रित केले पाहिजेत. एवढ्याच तुम्ही कंपल्सरी जे आहे तर एवढ्यामध्येच बी बियाणं प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, खत जे आहे ते सुद्धा शेतकऱ्यापर्यंत एवढ्याच रुपयामध्ये पोहोचलं पाहिजे. हे जर त्या ठिकाणी उपाययोजना सरकारने केला, बघा शेत पिकांच्या हमी भावाला कायद्याचं बंधन असल्यास सरसकट सगळ्या शेतमालाची हमी भावानं खरेदी होऊ शकते. हमी भाव महत्वाचा आहे. त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण शेतकऱ्याचं जे माल आहे त्याला कुठल्याही त्या ठिकाणी भाव वाढतोय, मध्येच भाव कमी होतोय, पुन्हा भाव तोच राहतोय. कारण हे व्यापारी लोक जे आहेत त्या व्यापारी लोकांनी प्रत्येक एक कमिटी बनवलेली आहे किंवा त्या ठिकाणी त्यांचं शेतमालाचा जो भाव आहे त्याच्यावर त्यांचं मेजॉरिटी आहे, त्यामुळे शेतमाल जो आहे त्याला सुद्धा भाव मिळत नाही. शेतमाल विकून फायदा होईल अशा पद्धतीचा बाजारभाव पिकांना मिळायला हवा, त्यासाठी तशी धोरण सुद्धा सरकारने आखणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांना नियमित आणि वेळेत पतपुरवठा मिळायला हवा, म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याला पैसे पाहिजेत पेरणी अगोदर पेरणीनंतर, तर त्यावेळेस तो पतपुरवठा सरकारने करणं गरजेचं आहे. तो बँकेच्या मार्फत असावा की कुठल्या मार्फत असावा. ठीक आहे, शेतीच्या मूलभूत ज्या समस्या आहेत जसं की विजेची उपलब्धता असायला पाहिजे, सिंचनाची सुविधा, त्या ठिकाणी पाण्याचा सुद्धा प्रश्न आहे, हे सुद्धा सरकारने सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. आम्हा शेतकऱ्यांना बघा आता शेतकऱ्याचे एक दोन शेतकऱ्याचं म्हणणं आहे त्या ठिकाणी, आम्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी नकोय, सरकारने 1-2 हजार रुपयाची मदत नकोय, आम्हाला फक्त शेतमालाला त्या ठिकाणी चांगला भाव. शेतकऱ्याचं सोयाबीन आहे, शेतकऱ्याचा कापूस आहे, या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याला हरभरा आहे, चांगला जर त्या ठिकाणी भाव जर मिळाला असेल तर शेतकऱ्याला कर्जमाफीची सुद्धा गरज पडणार नाही. बघा कापसाला जर तुम्ही सरसकट 10,000 रुपये भाव दिला, सोयाबीनला 7,000 रुपये भाव दिला, प्रति क्विंटल भाव जर असेल तर खत औषध जे आहे त्याच्या सुद्धा जे त्या मनमानी कारभार आहे त्यांच्या किमती तेच ठरवतात सरकारला. तर सरकारने एक त्या किमतीवर नियंत्रण आणलं आणि सर्व खत असेल, औषध असेल, त्याच्या नियंत्रित किमती जर ठेवल्या तर गरज नाही शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी कर्ज. सरकार हे केलं तर मग कर्जमाफी करायची त्या ठिकाणी काय पडणार आहे, ही जी गरज आहे ही गरज त्या ठिकाणी पडणार नाही. सरकारनं कर्जमाफी करावी असं शेतकऱ्याच्या मनात आहे, पण अजून आमचे दुष्काळी अनुदानाचे अनेक एक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पैसे आले नाही, त्यामुळे सरकार कर्जमाफी करेल याच्यावर कितपर्यंत विश्वास ठेवायचा आणि विश्वास ठेवायचा हे खरं आहे का, सरकार करू शकेल का कर्जमाफी, ते सुद्धा महत्वाचं आहे. तर लक्षात असू द्या, एक कुठल्या शेतकऱ्यांना अजूनही त्या ठिकाणी विश्वास नाही की आपली जी कर्जमाफी आहे ती 3 लाखापर्यंत होईल. जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाहीये, प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मेसेज येत नाही, SMS येत नाही, बँकेतून सुद्धा SMS येत नाहीये, तोपर्यंत कुठल्याच शेतकरी तुमच्या या घोषणावर आणि तुमच्या या ॲपवर विश्वास ठेवणार आहे. पीक विम्याचं सांगायचं म्हणजे गावात काही जणांना भरपूर भेटलाय. बघा, तुम्ही गावात जर तुमची पीक विम्याची लिस्ट पाहिली असेल तर त्या पीक विम्यात तुम्हाला सुद्धा कळालं असेल की गावात एकाला खूप पीक विमा आलाय आणि एकाला काय खूपच तुटपुंजा ठिकाणी काय झालंय, पीक विमा भेटलाय, तर बहुतेक जणांना काहीच भेटला नाही असं सरकारने चालू आहे. त्यामुळे एक मतपेटी आहे, त्या मतपेटीमुळे सरकार विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तुमची कर्जमाफी करणार आहे आणि सरसकट एक 3 लाखापर्यंत शक्यता आहे कर्जमाफी होणार आहे. एक 2-4 दिवसामध्ये तुमचा फायनल जो कर्जमाफीचा निर्णय असणार आहे तो हे सरकार घेणार आहे, कारण त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी पर्याय नाही, कारण शेतकऱ्याला कर्जमाफी अत्यंत महत्वाची आहे. सर 2019 आहे, माफ होईल, माफ होईल शिवाजी. बघा 2019 जी कर्जमाफी तीच कर्जमाफी शक्यता आहे त्या ठिकाणी माफ होणार आहे, बाकी इतर कर्जमाफी शक्यता कमी आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लक्षात असू द्या, लाईक करून द्या लेक्चरला सर्वजण एकदा, जेवढे लाईव्ह आहे तेवढे सर्वचे सर्व एकदा लेक्चरला लाईक करून द्या. आणि कर्जमाफी होणार आहे का, तर हो मित्रांनो, ताईंनो, दादांनो, बाबांनो, कर्जमाफी तुमची 3 लाखापर्यंत सरकारला करावी लागणार आहे, कारण की अनेक अडचणी आहेत. लोकसभेमध्ये जर या सरकारला कमी जागा जर भेटल्या नसत्या तर मग तुमचा विचार त्यांनी करणं अजिबात त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं असतं पूर्णपणे. परंतु या शेतकरी वर्गाचा आता त्यांना विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांना माहिती आहे ग्रामीण भागातला शेतकरी सर्वाधिक वोटर आहे. ठीक आहे, जसं त्यांनी आता लाडली बहीण योजना काढलेली आहे, ह्या महिलांचं त्यांना मतदान भेटू शकतं का, हा एक प्रश्न आहे. दुसरं, शेतकऱ्याचं जर 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली तर आपल्याला मतदान मिळेल का, तर याची शक्यता त्या ठिकाणी बघा 100% जे शेतकरी आहेत तर साधारणतः या 100% शेतकऱ्यापैकी 90% जे शेतकरी आहेत तुम्ही जर कर्जमाफी केले तर तुमच्या बाजूने 100% राहू शकता. त्यामुळे कर्जमाफी हा तुम्हाला जर पुन्हा त्या ठिकाणी विधानसभेत सरकार आणायचं असेल तर एक फायदेशीर निर्णय ठरू शकतो सरकारला. आणि सरकार आपण मी सांगतो हा हे म्हणून आहे, तर अनेक तज्ञाचं मन आहे, जे काही राजकीय तज्ञ आहेत, कृषी तज्ञ आहेत, त्यांचं सुद्धा मत आहे त्या ठिकाणी, हे सुद्धा आपण आतापर्यंत तुम्हाला जे काही सांगितलं त्यामध्ये घेतलेलं आहे. तर सरसकट जी कर्जमाफी आहे ते 3 लाखापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला मिळू शकते. ठीक आहे.
आणि या प्रकारे जे काय नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. एक 2-3 दिवसामध्ये फायनल जो निर्णय असणार आहे शेतकऱ्याचा कर्जमाफीचा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि जो निर्णय आहे एक 2 ते 3 दिवसामध्ये होणार आहे फायनल कर्जमाफी. ऑगस्ट पर्यंत सर्व जे शेतकरी आहेत ज्यांची 3 लाखापर्यंत सातबारा आहे तो कोरा होऊ शकतो 3 लाखापर्यंत. परंतु तुमच्याकडे जर जास्त कर्ज असेल तर त्या ठिकाणी 3 लाख धरून चला, त्या 3 लाखापर्यंत तुमचं जे कर्ज आहे ते माफ होईल. बाकीचं जे कर्ज आहे तुमच्याकडे तर ते मग जास्त असेल 3 लाखापर्यंत तर तुम्ही ते कर्ज तुम्ही भरू शकता जे आहे ते. परंतु 3 लाख जे कर्ज आहे तिथं संपूर्ण शेतकऱ्याला या 3 लाख रुपये कर्जाचा फायदा होणार आहे. ठीक आहे, चला दिलेली तुम्हाला माहिती आवडली असेल नक्की त्या ठिकाणी आवडणार आहे. आवडली असेल तर नक्की आपलं लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. आणि सरकार त्या ठिकाणी जे आहे एक विचार करत आहे, नवीन त्यांनी पुन्हा अधिवेशन बोलवले आहे आणि या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी काय करणार आहे की तुमची कर्जमाफी होणार आहे, कारण त्यांच्याकडे पर्याय नाही आता. तुम्ही सुद्धा तज्ञ आहात, तुम्ही सुद्धा अभ्यासू आहात, तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल आता त्या ठिकाणी यांना पुन्हा विधानसभेमध्ये वरती यायचं असेल, त्यांचं सरकार घ्यायचं असेल तर अनेक उपाययोजना जशी लाडकी बहीण योजना केलेली आहे, लाडका भाऊ योजना केलेली आहे. ठीक आहे, तसं आता शेतकऱ्यासाठी ही कर्जमाफी खूप महत्वाची त्यांच्यासाठी ठरणार आहे. ओके, चला थांबतोय. अजून काय असेल यामध्ये भरपूर अटी शर्ती ठेवणार आहे का? अनिल अटी शर्ती काय ठेवणार नाही. यांनी जर अटी शर्ती ठेवल्या तर यांची पुन्हा आट तिकडे वाट लागून जाईल. काही अटी शर्ती कर्जमाफी संदर्भात ही अटी शर्ती ठेवू शकणार नाहीत. सरसकट यांना 2019 नंतर जे काय असतील जे ठरवतील त्यांचं शेतकऱ्याचं नवं जुनं केलं आहे त्याची पण कर्जमाफी होईल का? हो, सर्वांची कर्जमाफी होणार आहे. ज्यांनी फेरफार केला आहे नवं जुनं त्यांची सुद्धा त्या ठिकाणी कर्ज सरसकट 3 लाखापर्यंत तुमची कर्जमाफी होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत. कारण समोरची विधानसभा आहे, तुम्हाला सुद्धा कळलं असेल की आता राज्यामध्ये जे सरकार आहे त्यांचं लोकसभेला जे काही नुकसान झालेलं आहे तो विचार करता आणि तोच विचार करताच इथं विधानसभेला त्यांना पुन्हा सरकार आणायचं असेल तर शेतकरी वर्गाला खुश करावं लागणार आहे. आणि खुश जर केलं तरच तुमचं त्या ठिकाणी मतदान पेटी आहे ती वाढणार आहे. आणि मतदान पेटी तुम्ही अशी विचार केला असेल की लाडकी बहीण योजनेनंतर आमची मतदान पेटी वाढेल, तर लाडकी बहीण योजनेसुद्धा तुम्ही अनेक अटी शर्ती ठेवलेल्या आहेत, त्या महिला परेशान आहेत, महिला भगिनी खूप परेशान आहेत. तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला तुम्ही अशा प्रकारे पुन्हा जर तिथं अटी शर्तीचं पालन करायला लावलं की ही अट आहे ती अट आहे, तर लक्षात असू द्या तुमची मग विधानसभा आहे, विधानसभेला शेतकऱ्याला काय करायचं ते तुमचं त्या ठिकाणी करून दाखवतील. ओके, चला तर शक्यता आहे सरकार तुमच्या बाजूने, शेतकऱ्यांनो काळजी करू नका. 3 लाखापर्यंत सरसकट शेतकऱ्या सरकारकडून तिथं काय होणार आहे, कर्जमाफी होणार आहे. ओके, चला लेक्चर त्या ठिकाणी सर्वाधिक लाईक करून द्या. सर लाडकी बहीण योजना व्हिडिओ बनवा प्लीज, जोरात घेतोय मी. यामध्ये भरपूर अटी शर्ती ठेवून अनिल वैद्य, तर शक्यता कमी आहे, अटी शर्ती सरकार ठेवणार नाहीये. ओके, चलो थांबतोय.
काय म्हणतात तिथं गंगाधर किंगरे, शेतकऱ्यांनी चला 2017 पूर्वीच असेल तर मग काय करावं? अजून ठरलं नाही, परंतु साधारणतः 2019 ची जी यादी आहे 2019च्या याच्यानुसार काय होणार आहे, एक कर्जमाफी होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहे. चला चला ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. सर्व बँकेचे कर्ज माफ होणार का? हो, 3 लाखापर्यंत तुम्ही ज्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे त्या सर्वच बँकेचे कर्ज जे ते माफ होऊ शकतात. ठीक आहे, ही संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर शक्यता आहे नवीन अपडेट 1-2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत मला देण्याची आवश्यकता पडणार नाही, कारण सरकारच तिथं घोषणा करू शकणार आहे आणि तिथून पुढे सर्व बँकेला जे निर्देश दिले जातील ज्याचं पालन होऊ शकतं. आणि ऑगस्टमध्ये सरासरी सर्व जे शेतकरी आहेत, सर्व शेतकऱ्याचे जे सातबारे आहेत 3 लाखापर्यंत ते कोरे होऊ शकतात का? तर त्याचं उत्तर आहे हो, सर्व शेतकऱ्याचे एक 3 लाखापर्यंत जे काही सातबारे आहेत ते कोरे होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहे. ठीक आहे, चला सर माझ्याकडे 2017चं कर्ज आहे, लाभ मिळेल का? अनिल वैद्य अजून ठरलेलं नाहीये, परंतु साधारणतः त्या ठिकाणी एक 2019 आकडा कळालेला आहे. अजून अनेकाचं सरकारमधले जे काही मंत्री आहेत ते सरकारला सांगतायत की त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याची कर्जमाफी करणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे हा निर्णय लवकर घेतील. सर मी नियमित कर्जदार प्रोत्साहन अनुदान लाभार्थी आहे, पण अजून माझ्या खात्यात 50,000 जमा झाले नाही, तर ते सुद्धा प्रत्येकाला जमा होतात, बघूया त्या ठिकाणी. आणि बघा संदीपान भुमरे सुद्धा हे ऑलरेडी सरकारमध्ये होते, आता खासदार झालेले आहेत. राज्य सरकार एक 3 लाखापर्यंत थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे असं म्हटलेलं आहे. आणि विरोधी पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सरकारवर एक तुटून पडले की शेतकऱ्याची कर्जमाफी करावी म्हणून. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वजण त्या ठिकाणी लाईक करून द्या, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.